नमस्कार मंडळी, मी शीतल तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. तर चला बनवूया. तर मंडळी बघा, आपण कारले कापून घेतलेले आहे. त्यात पाणी आणि थोडे बारीक मीठ टाकलेले आहे, कारण त्याचा कडूपणा जरा कमी होईल ह्यासाठी मीठ टाकलेलं आहे. हा कांदा, 2 कांदे कापून घेतलेले आहेत. तर चला कांदा भाजायला टाकूया. कांदा भाजायला टाकूया. ते लाल होईपर्यंत परतूया आपण असा, नंतर तेल ओतूया म्हणजे पटकन भाजला जाईल. ही बघा आमच्या मनीची जागा, रोज इथेच बसते ते. पावसामुळे जळण ओलं झालेलं आहे, ते लवकर पेट घेत नाही आणि स्वयंपाक पण लवकर उरकत नाही. कांदा थोडासा लालसर झालेला आहे, आपण तेल ओतूया. मंडळी, कारल्याची भाजी खाण्यासाठी खूप छान लागते आणि तब्येतीसाठी खूप फायदेशीर आहे. कारल्याने पित्त जळते वगैरे, पित्त होत नाही आणि डोकेदुखी वगैरे ती पण भरपूर कमी होते. कारलं ही आयुर्वेदिक भाजी आहे, ती सर्वांनी खावी. बरेच जण खात नाही कारण ती कडू लागते म्हणून. मी कशी बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवा, अजिबात तुम्हाला कडू वगैरे लागणार नाही. कांदा भाजलेला आहे, लय बी आपण लाल करत नाही, मग तो करपतो आणि भाजी कडवट लागते. आता ह्याच्यात आपण चटणी टाकूया, तुम्हाला लागेल तशी टाकायची. आम्हाला 1 चमचा भरपूर होतो. तेलात चटणी चांगली भाजून परतून घ्यायची. आता पाण्यात टाकलेले कारलं ते आपण टाकूया.
आता कूट टाकूया, शेंगदाण्याचे कूट. 2 चमचे टाकलेले आहे. थोडी मंडळी साखर टाकायची, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो. जास्त नाही, थोडी टाकायची. आणि बारीक मीठ टाकायचं. मीठ जरा कमी टाकायचं, कारण पाण्यात आपण टाकलेलं आहे, ते त्या कारल्याला थोडं लागलेलं असतं. हे चांगलं हलवून परतून घ्यायचं. आणि यात आता शिजवण्यासाठी पाणी ओतायचं, थोडं पाणी ओतायचं. जसं शिजेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि हे झाकून द्यायचं आहे. काळ्या तव्यातील भाजी खायला खूप छान लागते. आता डॉक्टर पण सांगतात पितळेच्या ताटल्यात जेवा, तांब्याच्या भांड्यातून पाणी प्या, काळ्या तव्यातील भाज्या खा. जुनं ते सोनं म्हणतात ते खरं आहे. लोक मंडळी, आपली भाजी आता झालेली आहे. थोडा वेळ तिला अजून झाकून ठेवूया, म्हणजे खाण्यासाठी रेडी झालेले आहे. आता भाकरी करून घेऊया. चला तर मंडळी, भाकरी बनवायला घेतलेली आहे, भाकरी करून घेऊया.
तुम्ही ह्याच्याबरोबर कारला आणि भाकरीबरोबर तुम्ही पापड ही तळून घेऊ शकता किंवा लोणचं हे बी खाऊ शकता. त्याची टेस्ट अजूनच छान लागेल. हे बघा मध्ये मध्येच कसं लडबड करतंय. उठ ना, उठ उठ, बाज झालं झोपायचं, उठ. गॅसपेक्षा म्हणजे चुलीवर स्वयंपाक पटकन होतो. मला चुलीवर स्वयंपाक करायचा आवडतो गॅसपेक्षा. गॅस चुलीचा धूर होतो ही मान्य आहे, पण पटकन उरकतो चुलीवरच. बघा कशी पांढरी शुभ्र भाकरी आहे. आमच्या घरची ज्वारी आहे. बघा मंडळी आरावरची भाकरी.
बघा मंडळी, ज्वारीची भाकरी मस्त कुरकुरीत बघा वाजते. इतकी कडक आणि चवीट लागते ना चुलीवरची भाकरी. तर मंडळी बघा, आपल्या भाकरी तयार आहेत. इकडे कारलं पण तयार आहे. बसूया जेवायला. वारं बघा किती छान सुटले. बघा कोंबड्याच कोंबड्या आहेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.